शिरपूर तालुक्यातील थाळनेर शेतशिवारातील 12 शेतकऱ्यांच्या शेतीपंपांच्या केबल व स्टार्टर अज्ञात चोरट्यांनी रात्रीचा फायदा घेत कापून नेल्या. पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. याबाबत थोडक्यात वृत्त असे की 27/12/2024 शुक्रवार रोजी सकाळी 1 ते 5 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी थाळनेर शेतशिवारातील शेतकरी जयपाल रजेसिंग जमादार, शैलेंद्रसिंग जमादार, युवराजसिंग जमादार, शरद जमादार, भोजूसिंग मगनसिंग जमादार, दरबार शांतीलाल जमादार, दीपेंद्र सिंग दरबार सिंग जमादार, अंबालाल जमादार, जयपाल सिंग भोगेंद्र सिंग जमादार, दिलीप सिंग भोगेंद्र सिंग जमादार, योगेंद्र सिंग जमादार, राजेंद्र पंडित चौधरी, क्षेत्रपाल प्रेमसिंग राजपूत, सर्व राहणार थाळनेर या शेतकऱ्यांचे शेतातील मोटारींच्या केबल व स्टार्टर अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत चोरून नेल्या. शेतकऱ्यांच्या केबल चोरीमुळे रब्बी हंगामाच्या पिकांना पाणी देण्याचे काम थांबले आहे. शेतकऱ्यांना या केबल व स्टार्टर चोरीमुळे आर्थिक भुर्दंड बसून वेळही जाणार आहे. या महिन्याच्या सुरुवातीला ही पोलीस स्टेशनला लागून असलेल्या शेतातल्या मोटारींच्या केबल चोरीला गेल्या होत्या. त्यामुळे या केबल चोरांचे मनोबल वाढले आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील केबल चोरींचे हे प्रमाण गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून पोलिसांनी या केबल चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
बोलू. दिनांक 26/12/2024 रोजी रात्री 1 ते 3च्या दरम्यानमध्ये आमच्या शेती पंपावरील स्टार्टर व केबल चोरीस गेलेली आहे. तरी कृपया करून आमचे ते दखल घ्यावी शेतकऱ्यांची आणि ते आमच्या नुकसान भरपाई मिळावी ही नम्र विनंती. चालेल.